परदेशातील देशाप्रमाणे आपला देश स्वच्छ राहिला पाहिजे, यासाठी प्रत्येक नागरिकांनी स्वच्छता राखली पाहिजे. यासाठी प्रत्येकाने स्वच्छतेचा गुण अंगीकारला तर स्वच्छतेच्या मोहिमा राबवण्याची गरज राहणार नाही. मात्र स्वच्छता मिशन सिंधुदुर्गमार्फत होणारी स्वच्छता मोहीम व जनजागृती हा उपक्रम कौतुकास्पद आहे, असे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी सांगितले. रविवारी नांदगाव रेल्वे स्टेशन येथे स्वच्छता मिशन सिंधुदुर्ग व नांदगाव रेल्वे स्टेशन रिक्षा संघटना यांच्या वतीने स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. संपूर्ण रेल्वे स्थानक परिसर आणि समोरील रस्ता चकाचक करण्यात आला. या मोहिमेत सर्वगोड सहभागी झाले होते. स्वच्छता मोहिमेची सुरुवात राष्ट्रगीत म्हणून करण्यात आली. जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, स्वच्छता मिशन सिंधुदुर्गचे प्रमुख गणेश जेठे, मंडळ अधिकारी दिलीप पाटील, बँक ऑफ बडोदा कणकवली शाखा व्यवस्थापक नितेश शेनॉय, नांदगाव स्टेशन मास्तर पोईपकर, ग्रामपंचायत अधिकारी पी एन नारकर, वाघेरी मठ खुर्द सरपंच अनुजा रावराणे, नांदगाव सरपंच रविराज मोरजकर, पियाळी सरपंच प्रवीण पन्हाळकर, त्रिमूर्ती चालक मालक रिक्षा संघ नांदगाव रोड रेल्वे स्टेशन अध्यक्ष प्रदीप घावरे, उपाध्यक्ष सूर्यकांत पांचाळ, खजिनदार रवींद्र सावंत, सचिव गणेश गुरव, ज्येष्ठ सल्लागार सुभाष करमळकर, अनिल सुतार, मुरलीधर राणे, नितेश सुतार, सदाशिव सावंत, गणेश देसाई, रवींद्र घाडीगावकर, स्वच्छता ब्रँड अँबॅसेडर रोहित मोंडकर, पत्रकार मोहन पडवळ, प्रदीप राणे, उत्तम सावंत, गुरुप्रसाद सावंत, सचिन राणे, तुषार नेवरेकर, एस बी शेख, पोलीस पाटील अनंत राणे, दीपक रासम, विजय जामकर, प्रदीप फोपे, आनंद परब यांच्यासह स्थानिक उपस्थित होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.